दर्शक हो, नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. एक ताजी राजकीय घडामोड अशी आहे. पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीच्या निमित्ताने विठ्ठल परिवार एकीकरण करण्याची मोहीम ही माढ्याचे आमदार अभिजीत आबा पाटील यांनी हाती घेतलेली आहे. त्यानुसार आता भगीरथ भालके, कल्याणराव काळे, गणेश पाटील हे सगळेजण अभिजीत आबा पाटील यांच्यासोबत आलेले आहेत. कल्याणराव काळे जे सहकार शिरोमणी कारखान्याचे चेअरमन आहेत, त्यांच्यात आणि अभिजीत आबा पाटील यांच्यामध्ये मोठा राजकीय संघर्ष होता. सहकार शिरोमणी कारखान्याची मागील पंचवार्षिकची जी निवडणूक होती ती अभिजीत आबा पाटील यांनी अत्यंत चुरशीची बनवली होती. दीपक पवार, डॉक्टर BP Ronge यांना बरोबर घेऊन तिथं पॅनल लावलं होतं आणि कल्याणराव काळे यांच्या गटासमोर जे सत्ताधारी आहेत त्यांच्यासमोर मोठं आव्हान उभं केलं होतं आणि चांगली मतंसुद्धा घेतली होती. तेव्हापासूनच पुढच्या निवडणुकीची तयारी हे अभिजीत आबा पाटील यांचे समर्थक करत होते. म्हणजे दीपक पवार असतील, डॉक्टर BP Ronge असतील व अन्य जे काळेपासून नाराज लोक आहेत त्या सगळ्यांनीच त्याची तयारी सुरू केली होती. आणि हा कारखाना ओंकार शुगरचा कारखाना आहे, त्यांनी आता तो सहयोगी तत्वावर चालवायला घेतलेला कारखाना आहे. तेव्हापासून तर दीपक पवार यांनी मोठ्या प्रमाणात कल्याणराव काळे यांच्या विरोधामध्ये रान उठवायला सुरुवात केली होती. मध्यंतरीच्या सर्वसाधारण सभेमध्ये सुद्धा दीपक पवार आणि कल्याणराव काळे हे आमने सामने आले होते आणि दीपक पवार हे अभिजित पाटील यांचे समर्थक आहेत. आता अशा परिस्थितीमध्ये कल्याणराव काळे यांनी आमदार पाटील यांच्याबरोबर जुळवून घेत नगर परिषद निवडणुकीच्या निमित्ताने ते एकत्र आलेले आहेत. त्यामुळं आता येणारी जी सहकार शिरोमणी कारखान्याची निवडणूक आहे त्यामध्ये आता सुलभता निर्माण झालेली आहे. म्हणजे काळे पाटील एकत्र आल्यामुळे ह्या निवडणुका होण्याची शक्यता फार कमी आहे. जरी हा कारखाना सहयोगी तत्वावर असला, चालवायला जरी दिला असला ओंकार शुगरला, तरीसुद्धा इथं पंचवार्षिक निवडणुका होणार आहेत, संचालक मंडळ हे असणारच आहे. अशा परिस्थितीमध्ये आता दीपक पवार, डॉक्टर BP Ronge यांची भूमिका काय असणार हेही महत्त्वाचं आहे, पाहणं गरजेचं आहे. मात्र अभिजित पाटील यांनी आपलं राजकीय नेतृत्व फुलवताना कल्याणराव काळे यांना बरोबर घेतलेलं आहे. त्यांना आता विठ्ठल परिवाराचा सर्व म्हणजे एक मतानं नेता व्हायचा आहे आणि हे जे चार तालुके या विठ्ठल परिवार ज्या चार तालुक्यामध्ये काम करतो तिथे त्यांना नेतृत्व करायचं आहे. त्याकरता त्यांनी कल्याणराव काळे यांच्याशी जुळवून घेतले. याचबरोबर भगीरथ भालके जे पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातले भाजपचे प्रमुख प्रतिस्पर्धी आहेत त्यांनाही त्यांनी बरोबर घेतलं आहे. त्यांच्या पत्नी डॉक्टर प्रणिता भालके यांना पंढरपूरच्या नगराध्यक्षपदाची उमेदवारी मिळावी याकरता त्यांचे प्रयत्न सुरू आहेत. त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्र पवार पक्षाकडे त्याची मागणी केली आहे, प्रस्ताव दिलेला आहे. त्यामुळं काळे आणि पाटील यांच्यामध्ये समेट घडल्यामुळं येत्या काळामध्ये सहकार शिरोमणी कारखान्याच्या निवडणुकीमध्ये अभिजित पाटील हे आता काळे यांना त्रास देणार नाहीत हे निश्चित झालंय असं मानलं जातंय. त्यामुळं कल्याणराव काळे यांनी मुत्सद्देगिरी दाखवत नगर परिषद निवडणुकीच्या आडून आपला कार्यभार उरकून घेतला अशी चर्चा सध्या पंढरपूर तालुक्यामध्ये सुरू आहे.